इथे मी आज उपवासासाठी खीर पुरीचा बेत केलेला आहे. तर ही पुरी जी आहे ही आहे राजगिऱ्याची पुरी आणि खीर जी आहे ती वरईची किंवा भगरीची खीर मी इथे केलेली आहे. तर ही राजगिऱ्याची पुरी आणि वरईची खीर कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्र चालू झालेली आहे, वेगवेगळे उपवासाचे पदार्थ घरोघरी होत आहेत. मी उपवासाचे बरेचसे पदार्थ चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, तर ते अवश्य जाऊन बघा. तर आज आपण परत एक उपवासाचाच पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे करणार आहोत आज उपवासाची आपण आज करणार आहोत खीर आणि पुरी. येस, तर खीर आणि पुरी करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. अतिशय रुचकर होते. तर खीर करण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून किंवा दोन मोठे चमचे भरून भगर किंवा वरई घेतलेली आहे. ही आधी मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस छानपैकी धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, वेलची पूड लागणार आहे, चवीनुसार साखर लागणार आहे, त्यानंतर साजूक तूप लागणार आहे. एवढे जिन्नस आपल्याला खिरीसाठी लागणार आहेत. आणि आपल्याला जेव्हा पुरी करायची आहे त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, उकडलेला बटाटा लागणार आहे, आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ लागणार आहे आणि कणिक मळण्यासाठी पाणी लागणार आहे आणि तळण्यासाठी तूप लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला सुरुवातीला लागणार आहेत. तर आता सुरुवातीला आपण खीर तयारी खिरीची तयारी करून घेऊयात. इथे गॅसवरती एक पातेलं मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आधी सुरुवातीला एक साधारण दोन चमचे साजूक तूप घालून घेतेय. तूप छान गरम होऊन द्यायचे. आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये ही जी आपण वरई छान धुवून घेतलेली आहे स्वच्छ ती घालायची आणि साधारण एक दोन मिनिटे ही वरई तुपावरती भाजून घेऊया, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो खिरीमध्ये असं भाजून घेतल्यामुळे. आणि ही वरई भाजत असतानाच यामध्ये काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालतीये. हे देखील त्याच्यासोबत आपण परतून घेऊया छानपैकी तुपावरती. एक साधारण दोन ते चार मिनिटे, जास्ती वेळ लागत नाही. आता छान तुपावरती दोन ते चार मिनिटे हे छान भाजून झालं, याचा इतका सुंदर सुगंध येतो. आता यामध्ये मी गरम केलेलंच दूध आहे ते घालतीये, साधारण अर्धा लिटर. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात.
आणि ही वरई या दुधासोबत छानपैकी आपण शिजवून घेऊयात. म्हणजे ही खीर छानपैकी दाटसर होईपर्यंत छानपैकी शिजवून घेऊयात. आता इथे बघू शकाल तुम्ही खिरीला छानपैकी एक उकळी आलेली आहे. एक साधारण अजून पाच ते दहा मिनिटं लागतील. मध्यम आचेवरती ही खीर छानपैकी दाटसर होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. आता खिरीचं पातेलं मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करून घेतलेलं आहे. इकडे आपली खीर शिजतीये तोपर्यंत इकडे मी एका कढईमध्ये तूप गरम व्हायला सुद्धा ठेवलेलं आहे. आपल्याला ज्या पुऱ्या तळायच्या आहेत तर तोपर्यंत इकडे पुऱ्याची कणिक देखील मी तयार करून घेत आहे. अर्धा अर्धा कप इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी. तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही जास्ती पीठ घेऊ शकता. आता ह्यामध्येच एक छोटा उकडलेला बटाटा घालतीये, त्यांनी बाइंडिंग खूप छान येतं म्हणून घालतीये आणि पुरी देखील फुलायला मदत होते. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्येच सेंधव मीठ घालतीये थोडं चवीनुसार. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण आणि थोडंसं पाणी घालून ह्याचा जसं आपण पुरीला पीठ मळतो तसंच पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर इथे हा कणकेचा गोळा, राजगिऱ्याच्या पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं, पोळपाट लगोलग आता हा गोळा मळला ना हा रेस्ट व्हायला ठेवायचा नाही, लगोलग आपल्याला लगेचच पुऱ्या लाटून लगेचच पुऱ्या तळायला घ्यायच्या आहेत. इथे हे बघा पोळपाटावर थोडंसं मी राजगिऱ्याचं पीठ लावून घेतलेलं आहे. आता लगेचच ह्याची पुरी लाटून घेऊयात. जशी आपण नॉर्मल पुरी लाटतो अगदी तशीच लाटून घ्यायची आहे. हे बघा, जर फार चिकट वाटत असेल तर थोडंसं राजगिऱ्याचं पीठ खालतून किंवा वरतून लागलं तरी सुद्धा काही हरकत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने ह्याचा आकार दिला तरी सुद्धा काही हरकत नाही. हे बघा ही वाटी घालून मी त्याला छानपैकी आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे मी तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता लगोलग ही एक पुरी केली की लगोलग ही तळायला घ्यायची आहे.
तुपामध्ये. तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं. आहा, काय सुंदर फुलती आहे, बघू शकाल तुम्ही पुरी, क्या बात आहे. हे बघा, जबरदस्त. आहा, आता ही छान पुरी मी दोन्ही साईडनी सुद्धा तळून घेत आहे. क्या बात आहे. ह्याच्यामुळे मी बटाटा घातलेला आहे, कारण पुरी खूप छान फुलते म्हणून बटाटा घालणं जरूर ग-, ग-, गरजेचं आहे. आणि तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर ही आलटून पालटून छानपैकी आपण तळून घेऊयात पुरी. आणि एकीकडे पुरी तळणं होतीये तर दुसरीकडे खिरीला ढवळ, ढवळत राहायचं आहे सारखं, विसरून चालणार नाही, कारण मग खीर खाली तळाला लागून करपू शकते. हे बघा अशा पद्धतीने आता खीर सुद्धा आपली दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही पुरी सुद्धा छान एका जाळीवरती काढून घेऊयात आपण. हे बघा, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेत आहे. तर हे बघा, साधारण सात ते नऊ मिनिटं झालेली आहेत आणि आपली खीर छानपैकी शिजतीये. आणि हे बघा, छान खीर दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे, अतिशय सुंदर. आता तुम्ही ह्याच्यामध्ये ना केशर जरी घातलं ना, केशरचं दूध तरी सुद्धा चालू शकतं, रंग खूप सुरेख येतो. पण जर उपवासाला खात असाल तरच घाला, आमच्याकडे नाही खात म्हणून मी केशरच्या काड्या किंवा केशरचं दूध नाही घातलेलं. जर तुमच्याकडे चालत असेल तर आवर्जून घाला, रंग खूप सुरेख येतो खिरीला. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे तरी सुद्धा, आणि छान खीर दाटसर झाली आहे. अगदी आपली आपण तांदळाची खीर कशी करतो ना, अगदी सेम तशीच ही खीर झालेली आहे. आणि अजिबातही वाटत नाहीये की आपण ही वरईपासून केलेली आहे. आणि अतिशय पौष्टिक देखील आहे, कारण वरई ही ग्लुटेन फ्री आहे. ही खीर तुम्ही कधीही खाऊ शकता. आता ही खीर दाटसर व्हायला सुरुवात झाली की यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे, कारण खीर आधी दाटसर करून घ्यायची, कारण साखर घातल्यानंतर साखरेला पाणी सुटतं आणि मग खीर परत पातळ होते. जर तुम्ही पातळ असताना जर साखर घातली तर खीर अजून खूप जास्ती पातळ होते, म्हणून आधी खीर दाटसर करून घ्यायची आणि मगच साखर घालायची. चवीनुसार घालायची आहे, प्रत्येकाच्या गोडीनुसार, तुम्हाला कितपत गोड आवडते त्यानुसार.
आता ह्याच्यामध्ये साखर सुद्धा संपूर्णपणे आपण आधी विरघळवून घेऊयात. आता यामध्ये साखर घालून मी छानपैकी विरघळवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही का सुंदर सुगंध येतोय ह्या खीरीचा, आहा जबरदस्त. आणि आपली खीर आता छानपैकी शिजलेली आहे. आता गॅस बंद करते आणि यामध्ये सगळ्यात शेवटी एक साधारण पाव चमचा वेलची पूड घालत आहे. वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायची. अशी शेवटी वेलची पूड घातली ना तर खिरीमध्ये त्याचा स्वाद शेवटपर्यंत राहतो, म्हणून मी वेलची पूड सगळ्यात शेवटी घालते. आता ही खीर आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. तर ही एका सर्विंग बोलमध्ये मी खीर काढून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही इतकी सुंदर दिसतीये. आत्ताच इतका सुंदर कलर आलेला आहे हिला. आणि ह्या राजगिऱ्याच्या पुरीसोबत ही खीर अफलातून लागते. वा-, अगदी म्हणजे वाटतच नाहीये की ही आपण वरईपासून केलेली आहे. हे बघा किती दाटसर आणि छान झालेली आहे. म्हणजे ह्याच्यातली वरई व्यवस्थित हातावर जर दाबली ना तर व्यवस्थित शिजलेली आहे. तर ह्या नवरात्रीला या उपवासासाठी ही राजगिऱ्याची पुरी आणि ही खीर जरूर करून बघा. आणि राजगिऱ्याची पुरी तळताना तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं. मला स-, जनरली तूप आवडतं म्हणून मी तुपात तळलेले आहेत. आणि लगोलग लाटल्या की लगोलग आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत, कारण तुम्ही जर जास्ती वेळ घालाल ना तर मग काय होतं ना, राजगिऱ्याला म्हणजे तडे जाण्याची शक्यता असते, चिरा जाण्याची शक्यता असते, म्हणून लगेच लाटायच्या आणि लगेच तळायला घ्यायच्या. तर ही राजगिऱ्याची पुरी आणि वरईची खीर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.